नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. ज्या गोष्टीची प्रतीक्षा सर्व शेतकरी आजपर्यंत करत होते अशी गोष्ट म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप दिवसापासून पिकविमा नाही अडकलेले शेतकरी आहेत की प्रतीक्षा आहे की कधी पिकविमा येईल, कधी पिकविमा येईल, हे शेतकरी वाट पाहत होते. कारण या शेतकऱ्यांना पन्नास ते साठ टक्के शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप झालेलं होतं, परंतु उर्वरित जे शेतकरी होते ते पीक विम्यापासून वंचित होते आणि त्यांना पिकविमा कधी येईल या प्रतीक्षित होते. आणि या जिल्ह्यातला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे येणार का नाही असं बहुतेक भरपूर शेतकऱ्यांनी चर्चा केलेली होती, बोललेलं होते की येणार नाहीत, कारण राज्य शासनानं फक्त नैसर्गिक आपत्तीतून नुकसान हे एकाच ट्रिगर्समार्फतच या जिल्ह्याला पैसे मंजूर केले होते. परंतु काढणी पश्चात नुकसान भरपाई असो, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असो, इतर जे ट्रिगर आहेत त्या माध्यमातून या जिल्ह्याला पैसे येणार की नाही अशी सर्वांची साशंकता होती. अखेर ती साशंकता मिटली आहे शेतकरी मित्रांनो, कारण खूप दिवसापासून शेतकरी जे प्रतीक्षित होते, कारण आपण पहिल्यांदा आपल्या चॅनलवरून पहिला व्हिडिओ बनवला की काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे धाराशिव जिल्ह्याला मिळणार, हा कुणी सांगितलेलं नव्हतं, पण आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हे स्पष्ट केलं होतं की धाराशिव जिल्ह्याला काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे मिळणार, पाऊण लाख शेतकऱ्यां प्रतीक्षित शेतकरी आहेत अशी आपण बातमी दिलेली होती, व्हिडिओ पण तयार केला होता आणि त्याच गोष्टीची प्रचिती अखेर आलेली आहे शेतकरी मित्रांनो. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल पिक विमा मिळणार आहे, कारण धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी हे नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान या ट्रिगरमार्फत अगोदर पैसे मिळालेले आहेत. खूप शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत, काही शेतकऱ्यांचे पैसे जरी अडकलेले असले तरी तेही मिळून जाणार आहेत. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे नैसर्गिक आपत्तीतून झालेल्या नुकसानासाठी क्लेम केलेले शेतकरी होते अशा शेतकऱ्यांना या अगोदर सहा हजार ते सहा हजार शंभर प्रमाणे पैसे पडलेले आहेत शेतकऱ्यांच्या खात्यावर आणि आता काढणी पश्चात नुकसान भरपाईचे वेगळे पैसे आता पडण्यासाठी मार्ग मोकळा झाला आहे, कारण राज्य शासनानं एक हजार अठ्ठावन्न कोटी रुपयाचा निधी मंजूर केला असून त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यासाठी पंचावन्न कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि तो काढणी पश्चात नुकसान भरपाईचा विमा आहे. ज्या शेतकऱ्यांनी काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी क्लेम केलेले होते त्या शेतकऱ्यांना आता हे पैसे पडणार आहेत. हे पैसे कसं पडणार आहेत? काही ज्या ठिकाणी पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त क्लेम आलेले आहेत, पूर्वसूचना आलेल्या आहेत, अशा मंडळामध्ये सहा हजार शंभर ते सहा हजार दोनशे हेक्टरीप्रमाणे पडतील. तुमची किती काय हेक्टर असणार.
आणि ज्या मंडळामध्ये सूचना पंचवीस टक्क्यापेक्षा कमी आलेल्या आहेत, म्हणजे वैयक्तिक क्लेम आहेत, अशा शेतकऱ्यांना आठ हजार शंभर ते आठ हजार दोनशे हेक्टरीप्रमाणे हे काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पडणार आहेत. अख्ख्या महाराष्ट्राचे पैसे मंजूर झालेले आहेत, त्यात आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी पंचावन्न कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळं आता हे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार? नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असे काही ट्रिगर या जिल्ह्याला लावण्यात आलेले होते, परंतु नैसर्गिक आपत्तीतून नुकसान ह्या एका ट्रिगरमार्फतच पैसे आपल्या जिल्ह्याला, धाराशिव जिल्ह्याला मिळालेले होते. आणि धाराशिव जिल्ह्यात फक्त नैसर्गिक आपत्तीतून झालेल्या नुकसानासाठी सहा हजार शंभर ते सहा हजार या प्रमाणात हेक्टरी या अगोदर रक्कम मिळालेली आहे. खूप शेतकऱ्यांना पैसे खात्यावर पडलेले आहेत. आणि आता त्याच शेतकऱ्यांनी जर परत जर काढणी पश्चात नुकसान भरपाईचा क्लेम केलेला असेल तर त्यांना हा डबल पिक विमा मिळणार आहे. कारण पीक कापणी करताना ज्यावेळेस ज्या ज्या शेतकऱ्यांनी पूर्वसूचना विमा कंपनीला दिलेल्या होत्या, काढणी पश्चात नुकसानची क्लेम केलेले होते आणि त्यांचे पंचनामे सर्वे झालेले होते, अशा पंच्याहत्तर ते साडेपंच्याहत्तर हजार शेतकरी धाराशिव जिल्ह्यातले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना आता पंचावन्न कोटी रुपयाचं वाटप होणार आहे. काही शेतकऱ्यांना सहा हजार शंभर तर काही शेतकऱ्यांना आठ हजार शंभर अशा प्रमाणे हेक्टरी रक्कम मिळणार आहे. तुमची किती हेक्टर रक्कम, किती तुमचं क्षेत्र किती का असणार त्याला मर्यादा नाही. परंतु खूप शेतकऱ्यांच्या कमेंट अशा होत्या की काढणी पश्चात जिल्ह्याला मिळेल का नाही. अखेर काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे धाराशिव जिल्ह्याला मंजूर झाले शेतकरी मित्रांनो. आता काढणी पश्चात नुकसान भरपाईचे हेक्टरी आठ हजार शंभर ते हेक्टरी आठ हजार सहा सहा हजार शंभर अशा प्रमाणात धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल पीक विमा मिळणार आहे. जर तुम्ही नैसर्गिक आपत्तीतून नुकसान यासाठी जर आता यावेळेस लोकलाईटचा क्लेमचा जर पैसे तुम्हाला मिळालेले असतील तर आता काढणी पश्चातचेही पैसे तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना कुठंतरी एक चांगली बातमी, कारण खूप दिवसापासून शेतकरी वाट पाहत आहेत पीक विम्याची, परंतु शेतकऱ्यांना पैसे पडत नाहीत. परंतु त्यात आता अधिकचे पंचावन्न कोटी रुपये राज्य शासनाने काल मंजूर केलेले आहेत. माननीय कृषी मंत्री यांनी राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी निधी मंजूर केला आणि त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यासाठी पंचावन्न कोटी रुपये हे काढणी पश्चात नुकसान भरपाईचे मंजूर झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी क्लेम केले होते त्यांनी स्टेटस चेक करावं, पाहावं की आपलं स्टेटस आता इथून भविष्यात बदलणार आहे आणि ते बदलल्यानंतर आपल्याला तिथं रक्कमही दाखवायला सुरुवात होईल. कारण राज्य शासनानं निधीची मंजुरी काल दिलेली आहे, त्यामुळं हा निधी आठ दिवसात विमा कंपनीला पोचेल असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि पंधरा दिवसापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे मिळून जातील असं स्वतः माननीय राज्याचे कृषीमंत्री कोकाटे साहेब यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं खूप अपेक्षा होत्या की धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत आणि ते शेतकरी प्रतीक्षित होते की कधी मिळणार, परंतु अखेर प्रतीक्षा जितकी दिवस केली तितकी प्रमाणे अखेर राज्य शासनानं आपला प्रश्न उचलून धरला म्हणायला हरकत नाही, कारण गेले दोन ते तीन दिवसापासून जो विम्याचा गोंधळ विधानसभेमध्ये चालू होता आणि त्या गोंधळाचा परिणाम म्हणावा की काय, राज्य शासनाने अखेर धाराशिव जिल्ह्यासाठी अठ्ठावन्न कोटी रुप पंचावन्न कोटी रुपये मंजूर केले आहेत. तर धाराशिव जिल्ह्यातील जे काढणीपश्चात नुकसानीसाठी पूर्वसूचना दिलेले शेतकरी होते त्या शेत पंच्याहत्तर ते साडेपंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना पुढील काही दिवसामध्ये हेक्टरी आठ हजार शंभर प्रमाणे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे. त्यामुळं जिल्ह्याला काढणीपश्चात नुकसान भरपाईचे पैसे मिळतील का नाही अशी जी संशयकता होती धाराशिव जिल्ह्यासाठी, तर ते अखेर मंजूर झालेले आहे आणि लवकरच त्यांच्या खात्यावर शेतकऱ्यांच्या पैसे मिळून जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो. धाराशिव जिल्ह्यातील जे शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहेत त्या शेतकऱ्यांनी लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, कारण जे शेतकरी आजपर्यंत पीक विम्याची वाट पाहत होते त्यांना आता पैसे मिळणार आहेत. आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन सबस नवीन शेतकरी पाहत आहेत त्या शेतकऱ्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरून मिळत जातील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.